शबरी माता. तर आज आपण अहमदनगर जिल्ह्यामध्ये ढेहरे गाव आहे आणि हे अहमदनगर तालुका बी आहे आणि जिल्हा बी आहे. तर आज आपल्या आदिवासी बांधवांची आपण परिस्थिती तुम्हाला दाखवणार आहोत. तर हे पाहू शकता तुम्ही, हे घर कुटुंब पहा. आज एवढे प्रधानमंत्री आवास योजना, शबरी आवास योजनाचे घर आज अक्षरशः आमचे लोक पहा या अशा घरामध्ये झोपड्यात राहत आहेत. तर आपल्याला इथली पूर्ण माहिती भाऊ काय नाव?
भाऊसाहेब सुभाष नाथा बर्डे.
हां, सुभाष भाऊ आपल्याला काही माहिती सांगणार आहेत. तर आज काय घरकुलाची याची काय अडचण येते दरबार? तर हां, तर आज भाऊ सांगणार आहे. फोन नका कट कर. हां, तर आज भाऊंना विचारून घेऊ की नेमकं घरकुलाच्या अडचणी कशामुळे येत्या, काय त्या.
आम्हाला आहे ना इंदिराबाई आवास योजनेमध्ये घरकुल भेटलेलं नाही आहे. ते म्हणजे सरकारी जागा आहे. त्याच्यानंतर पंतप्रधान शबरी आवास योजना आलेली आहे, त्याच्यात घरकुल भेटलेलं नाही आहे.
प्रस्ताव किती वेळा पाठवले ग्रामपंचायतने?
प्रस्ताव जवळजवळ 4 बाऱ्या पाठवलेला आहे आम्ही. 2019मध्ये एक, 22मध्ये एक आणि 23मध्ये एक, असे 4 घर प्रस्ताव पाठवलेले आहे.
तर 2022मध्ये आपले जे महाराष्ट्रात जे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे साहेब, 2022मध्ये तर त्यांनी एक शासन निर्णय काढला होता. वन जमिनी, गायरान जमिनी व जी राहती सरकारी जागा असेल ती जागा त्या कुटुंबाच्या नावावर करून आणि त्याला जागेवर तिथे घरकुल देण्याचा आदेश काढला होता. आता ते मुख्यमंत्री नाही आहेत, पण माजी मुख्यमंत्री आहेत. आत्ताच त्यांना मी एक 8-15 दिवस झाले तेव्हा मी भेटलो या विषयावर, का की आपल्या आदिवासी बांधवांचा अधिकार आहे. आणि आता मी 1 जानेवारी रोजी दिल्ली येथे राष्ट्रपती जे आपले राष्ट्रपती आहेत त्यांनाही निवेदन दिलं, महाराष्ट्रातले मुख्यमंत्र्यांना आणि राज्यपालांनाही निवेदन दिलेलं आहे की ह्या एक महिन्याच्या आत जर आमच्या स्वतःच्या जागा व त्यांना घरकुलं व वन जमिनी, गायरान जमिनी या जर आमच्या आदिवासी बांधवांच्या नावावर जर झाल्या नाहीत तर पूर्ण टोटल महाराष्ट्रामधून एक एक घरातून एक एक माणसं हे माझ्याबरोबर दिल्लीला उपोषणाला बसणार आहेत. का की आतापर्यंत मला सांगा, ज्या आदिवासी बांधवांनी हे भारत स्वातंत्र्य करण्यासाठी एवढे युद्ध केले, एवढे शहीद झाले, एवढ्या काही गोष्टी घडल्यात, पण आम्हाला आदिवासींना न्याय मिळाला आपल्याला आतापर्यंत?
नाही नाही.
आतापर्यंत कुठंतरी राजकारण होतं, कुठंतरी आमदाराच्या व कुठल्या तरी खासदाराच्या दबावाखाली येऊन आज ह्या कुठल्या काही गोष्टी होतात आणि आदिवासी बांधवांना वंचित ठेवल्या जातं. म्हणून आज इतरांच्या होत्या तर आदिवासींच्याच का होत नाहीत? म्हणून याच्यावर आम्ही आता लक्ष देण्यासाठी आता नगरच्या कलेक्टर साहेबांकडे आणि BDO साहेबांकडे आम्ही चाललेलो आहोत. तर पूर्ण टीम आता तिथं आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि आज ह्या वस्तीला भेट देऊन, आज या वस्तीला भेट देऊन खूप मला असं वाटतं की मी महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, जळगाव, धुळा, नाशिक, औरंगाबाद असेल, पुणा असेल, अहमदनगर असेल, पूर्ण काय अशा 7-8 जिल्ह्यामध्ये आपण फार तुम्हाला सांगतो मी फिरलो, पण तुम्हाला सांगतो असेच वंचित आहेत आपले लोक. म्हणून आज शबरी आवास योजनाचे घरकुलाच्या योजना चालू आहेत, त्याचाही लाभ घ्यायला पाहिजे, पण जागा नसल्यामुळं देत नाहीत. म्हणून आम्ही निर्णय घेतला की आता याच्यावर आज नगरच्या कलेक्टर साहेबांना आम्ही भेटलाय चाललेलो, बघूया काय होतं काय नाही. आज यांना भेटून खूप काय असा दुःखात म्हणजे मला खूप असं वाईट वाटतंय की या गोष्टी आज होत आहेत. भारत स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झालेत तरी आम्ही आज वंचितच आहोत. आम्हाला वंचित ठेवण्याचं कारण सरकारचं काय ते आम्हाला सरकारला विचारायचं आहे. म्हणून पुढची पुढं प्रोसिजर आम्ही पुढं करू. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरीमाता. करा.